वीर नायक विदर्भातील प्रत्येक बातम्या.
सर्वोच्च न्यायालयाचा अरविंद केजरीवाल यांना जामीन मंजूर, भंडाऱ्यात जल्लोष. गेले एकावन्न दिवस तिहार तुरुंगात असलेले आम आदमी पक्षाचे राष्ट्रीय संयोजक व दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांना लोकसभा निवडणुकीच्या रणधुमाळीत सर्वोच्च न्यायालयानं अंतरिम जामीन मंजूर केलाय. दिल्ली सरकारचे वादग्रस्त मद्य धोरण आणि त्यामध्ये लाच दिल्याच्या आरोपाप्रकरणी केजरीवाल यांना एकवीस मार्च रोजी अटक झाली होती. न्यायालयाच्या आदेशानुसार एकवीस दिवस म्हणजे एक जूनपर्यंतच त्यांच्या जमीना जामिनाची मुदत असली तरी या काळात त्यांना प्रचार करण्यास मुभा आहे. त्यामुळे आम आदमी पक्षाच्या कार्यकर्त्यांना पाठबळ मिळू शकते व इंडिया आघाडीलाही याचा फायदा होऊ शकतो. केजरीवाल तुरुंगातून बाहेर आल्यानंतर आम आदमी पक्षाच्या कार्यकर्त्यांना जल्लोषाची संधी मिळाली आहे. भंडाऱ्यात सुद्धा केजरीवालांना जामीन मिळाल्याचा आनंद कार्यकर्त्यांनी व्यक्त केला. आम आदमी पक्षाचे भंडारा जिल्हाध्यक्ष चंचल साळवे यांच्या नेतृत्वात कार्यकर्त्यांसह गांधी चौक येथे महात्मा गांधी यांच्या पुतळ्याला पुष्पमाला अर्पण करून ढोल ताशे वाजवून व फटाके फोडून जल्लोष केला गेला.
माननीय केजरीवाल साहेब यांना अंतरिम अ, जामीन मिळाला आहे. त्यामुळे आज आम्ही इथे सर्व आम आदमी पक्षाचे आणि इंडिया अलायन्सचे सर्व कार्यकर्ते आम्ही इथे उपस्थित झालो आणि आज या गांधीजी समोर आम्ही बोलू इच्छितो की ही जी सरकार ही सरकार जी आमच्या केजरीवाल साहेबांवर अन्याय अत्याचार चालू आहे, ज्या प्रकारे हुकुमशाही आणि दडपशाहीचं जे वातावरण तयार केलेलं आहे या भारतामध्ये, या देशामध्ये, ते चार तारखेनंतर आम्ही दाखवून देऊ की काय आहे इंडिया आघाडी. आणि केजरीवाल साहेबांना जवळजवळ पन्नास दिवस झाले त्यांनी जेलामध्ये डिटेन केलं होतं, त्यांना अंदर केलं होतं. आज त्यांना त्यांना इन्शुरन्स नव्हतं मिळत, त्यांना हाय शुगर झाली होती, जवळजवळ दोनशे ऐंशी वगैरे शुगर झाली होती, हाय शुगरच्या लेवलवर चालले होते. त्यांना म्हणजे इतकी दडपशाही आणून तारखेला ते परत ईडी ज्या प्रकारे कारवाई करेल त्या कारवाईला समोर जाऊन निर्दोष मुक्तता त्यांना मिळेल याची मी हमखास तुम्हाला आज इथे गॅरंटी देतो. कारण आम आदमीचं जे इथे पक्ष स्थापन झाला दिल्लीमध्ये केजरीवाल साहेबांनी केला, तर भ्रष्टाचार मुक्त देश होईल याकरिता पक्ष स्थापन झालेला आहे. त्यामुळे आम्ही भ्रष्टाचार करतच नाही. हे भ्रष्टाचारी हेच आहेत, स्वतःच भ्रष्टाचारी आहेत.
इनकिलाब जिंदाबाद, इनकिलाब जिंदाबाद, इनकिलाब जिंदाबाद, वंदे मातरम, वंदे मातरम. जेल के ताले टूट गए, केजरीवाल छूट गए, जेल के ताले टूट गए, केजरीवाल छूट गए.